व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की सगळ्या महाराष्ट्रात आणि देशात एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे सीना नदी. तसं सीना नदी आणि माझ्या कुटुंबाचं नातं हे फार जवळचं आहे. माझं आजोळ तरडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, आजचा अहिल्यानगर. माझं लहानपण दिवाळीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी, इतर सणवार पुण्यावरून एस टीला गावाला निघायचं, खडकतला उतरायचं. खडकत तालुका आष्टी, जिल्हा बीड, त्याच्या पलीकड नदीच्या पलीकड पुन्हा अहमदनगर जिल्हा. तर खडकतला उतरून पायी पायी आम्ही गुडघाभर सीना नदीच्या पाण्यातून पलीकडे जायचो मामाच्या गावाला. ही नदी एवढी अकराळ विकराळ आहे असं माझ्या तरी हयातीत मला कधीच वाटलं नव्हतं. हीच नदी तशीच पुढं धाराशिव जिल्ह्यात परांडा ह्या भागात जाते. कधी वाटलं पण नव्हतं की ही नदी एवढा काय धुमाकूळ घालणार आहे. आजच्या तारखेला तरी सीना नदीच्या कडेला जेवढी पण गावं आहेत त्यात जिवंत असणाऱ्या कुठल्याही माणसाने सीना नदीचं एवढं अकराळ विकराळ रूप कधीच बघितलं नव्हतं. तरडगाव हे तसं नदीपासून अंदाजे दीड पावणे दोन किलोमीटरवर आहे. आजपर्यंत मी तरी गावात पाणी आल्याचं कधी ऐकलं नव्हतं आणि पाहिलं पण नव्हतं. परांडा तालुक्यातल्या काही गावातली गुरंढोरं, मोठमोठी वाहनं, ट्रॅक्टर, ट्रक हे सगळंच वाहून गेलं आहे. म्हणजे पुराचं स्वरूप किती भीषण आहे याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. इतिहासात असा दाखला आहे की औरंगजेब ज्यावेळेस महाराष्ट्रात आला होता त्यावेळेस त्याचे हत्ती घोडे सगळंच वाहून गेलं होतं. ही दंतकथा आहे असं बऱ्याच जणांना वाटत असावं, मात्र आजचा पूर बघितला तर जुन्या लोकांनी खरंच सांगितलं आहे याची आपल्याला आठवण झाल्याशिवाय राहत नाही. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताचं जे पहिलं मंत्रिमंडळ बनलं त्या मंत्रिमंडळाचे एक सदस्य होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी कायदा लिहिला, भारताचं संविधान लिहिलं आणि जलसंधारण खातं देखील त्यांच्याकडेच होतं. त्यांनी त्यावेळेस संकल्पना मांडली होती की भारतातल्या नद्या जोडल्या गेल्या पाहिजेत. अटल बिहारी वाजपेयींनी देखील ती संकल्पना आणली होती. मोठमोठे रस्ते बनवण्याच्या ऐवजी तुम्ही जर नद्या जोडल्या तर ह्या पुरांचा फटका आपल्याला थोडाफार तरी कमी करता येऊ शकतो. येणाऱ्या काळात नदीजोड प्रकल्प प्रभावीपणे राबवावा यासाठी मी भारत सरकारला विनंती करतो. धन्यवाद.